नमस्कार, TV NXT मराठीमध्ये मी साक्षी आणि आजचा आपला विषय आहे कर्नाटकी बेंदूर आणि महाराष्ट्रीयन बेंदूर. कर्नाटकमध्ये महाराष्ट्रीयन बेंदूर का साजरा केला जातो आणि महाराष्ट्रात कर्नाटकी बेंदूर का साजरा केला जातो याचं कारण तुम्हाला माहित आहे का? भारत हा विविध संस्कृती, परंपरा आणि भाषांचा संगम असलेला देश आहे. विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन शेजारील राज्यांमध्ये अनेक सामाजिक, सांस्कृतिक देवाणघेवाण झालेली आहे. या दोन्ही राज्यांमध्ये बेंदूर हा सण विशेषत्वाने साजरा केला जातो. मात्र विशेष गोष्ट म्हणजे कर्नाटकमध्ये महाराष्ट्रीयन बेंदूर साजरा केला जातो आणि महाराष्ट्रात कर्नाटकी बेंदूर. हे जरी ऐकायला विरोधाभासी वाटत असले तरी यामागे ऐतिहासिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कारणं आहेत. या माहितीपत्रात आपण या परंपरेचा उगम, त्यामागची कारणं आणि त्या सणाच्या स्वरूपाचा सखोल अभ्यास करणार आहोत. बेंदूर म्हणजे काय? बेंदूर हा सण मुख्यतः शेतकऱ्यांचा सण आहे, जो पावसाळ्यानंतर श्रावण महिन्याच्या प्रारंभी किंवा नागपंचमीच्या आसपास साजरा केला जातो. या सणात मुख्यत्वे बैलांची पूजा केली जाते. बैल हा शेतकऱ्याचा घटक आहे, म्हणून त्याचे पूजन करून त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. बेंदूरच्या दिवशी बैलांना अंघोळ घालून सजवले जाते. त्यांना झेंडू कुंकू लावून त्यांची मिरवणूक काढली जाते. काही ठिकाणी बैल जुळणीसारख्या स्पर्धाही घेतल्या जातात. कर्नाटकमध्ये महाराष्ट्रीयन बेंदूर का साजरा केला जातो? कारण या ठिकाणी सीमावर्ती भागातील लोकसंख्येचं मिश्रण आपल्याला दिसून येतं. कर्नाटक आणि महाराष्ट्र यांच्यातील सीमावर्ती जिल्हे जसे की बेळगाव, धारवाड, गुलबर्गा अर्थात कलबुर्गी, बिदर, यादगीर या भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर मराठी भाषिकांची वस्ती आहे. ब्रिटिश कालखंडात व नंतरच्या काळातही या भागांमध्ये मराठी आणि कन्नड भाषिक एकत्र राहत आले आहेत. त्यामुळे मराठी लोकांची परंपरा कर्नाटकातही प्रस्थापित झाली. सांस्कृतिक देवाणघेवाण केली जाते. मराठा साम्राज्याच्या काळात कर्नाटकात मोठ्या प्रमाणावर मराठी प्रभाव होता. पेशवे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे मराठी सत्तेचा विस्तार दक्षिणेकडे झाला. त्यामुळे या भागात मराठी सण, परंपरा, भाषा आणि कला बहरल्या. आजही कर्नाटकातील मराठी लोक त्यांच्या मूळ परंपरानुसार बेंदूर साजरा करतात, ज्याला महाराष्ट्रीयन बेंदूर म्हटलं जातं. कर्नाटकात विशेषतः बेळगाव, निपाणी, चिकोडी या भागात बेंदूर हा सण मराठी पद्धतीने म्हणजे बैलपूजन, पारंपरिक मराठी वेशभूषा, भजन, कीर्तन अशा पद्धतीने साजरा केला जातो. त्यात मराठी लोकसंख्येच्या एकतेचे आणि त्यांच्या सांस्कृतिक अस्तित्वाचे प्रतिबिंब दिसते. आता पाहूयात महाराष्ट्रात कर्नाटकी बेंदूर का साजरा केला जातो. महाराष्ट्रात कर्नाटकी समाजाची मोठी वस्ती आहे. महाराष्ट्रात विशेषतः सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, सांगोला, अक्कलकोट, बार्शी या भागांमध्ये कर्नाटकातून आलेली कन्नड भाषिक किंवा कर्नाटकी समाजाची मोठी वस्ती आहे. हे लोक मुख्यतः शेती, पशुपालन व कष्टकरी वर्गातले आहेत. त्यांनी आपल्या मूळ परंपरा महाराष्ट्रातही जोपासल्या.
कर्नाटकी बेंदूरचे वैशिष्ट्य काय आहे? तर कर्नाटकी बेंदूरमध्ये बोंबाळा नृत्य, बैलांची शर्यत, पारंपरिक कन्नड गाणी, भजन, लोकनाट्य यांचा समावेश असतो. याला स्थानिक लोक कर्नाटकी बेंदूर म्हणून ओळखतात. बैलांना रंगवून सजवून त्यांची मिरवणूक काढली जाते. देवपूजन होतं आणि रात्री गावागावात कार्यक्रम होतात. महाराष्ट्रात ही पद्धत विशेषतः त्या भागांमध्ये आढळते जेथे कर्नाटकाची भौगोलिक व सांस्कृतिक छाया आहे. या समाजांनी महाराष्ट्रात राहूनही त्यांच्या परंपरा टिकवून ठेवल्या आहेत. शिवाय स्थानिक मराठी लोकांनीही या कर्नाटकी बेंदूरचा स्वीकार केला आहे. त्यामुळे हे एक मिश्र सांस्कृतिक रूप बनले आहे. दोन्ही राज्यात बेंदुराचा सांस्कृतिक सेतू काय आहे? दोन्ही राज्यात बेंदुराचा मूळ हेतू एकच आहे, बैलांची पूजा आणि शेतकऱ्यांच्या जीवनात त्यांचे महत्त्व अधोरेखित करणं. फक्त साजरा करण्याची पद्धत वेगळी आहे, जी त्या त्या समाजाच्या सांस्कृतिक मुळाशी जोडलेली आहे. महाराष्ट्रात कर्नाटकी बेंदूर असो वा कर्नाटकातील महाराष्ट्रीयन बेंदूर, दोन्ही ठिकाणी स्थानिक लोक या सणात सामील होतात. यातून एक सामाजिक ऐक्य, सहिष्णुता आणि संस्कृतीची देवाणघेवाण दिसून येते. या परंपरेतून सीमा भागातील लोकांची एक संयुक्त ओळख तयार होते, जी केवळ राज्याश्रित नाही तर लोकसंस्कृतीवर आधारित आहे. यामुळे सीमावाद, भाषावाद यांपासून दूर राहून लोक सांस्कृतिक ऐक्य जपतात. महाराष्ट्रात कर्नाटकी बेंदूर आणि कर्नाटकातील महाराष्ट्रीयन बेंदूर साजरा होणं हे सामाजिक सांस्कृतिक एकतेचे प्रतीक आहे. यामागे स्थलांतर, सीमा भागातील संस्कृतीचे मिश्रण, परंपरांचा सन्मान आणि सामाजिक संवाद ही कारणं आहेत. हे दाखवते की सण आणि परंपरा ही केवळ विशिष्ट भौगोलिक रेषांमध्ये मर्यादित नसतात, तर ती लोकांच्या भावनांशी, जीवनशैलीशी जोडलेली असतात. त्यामुळे या सणाचे महत्त्व केवळ धार्मिक किंवा पारंपरिक नाही, तर सामाजिक एकतेच्या दृष्टिकोनातूनही फार मोठे आहे.